आम्ही गेलो, हिथ्रो विमानतळ उतरलो. आम्ही 22 जण आणि इमिग्रेशनवाले 22 जण, मधुभाई आमच्याबरोबर. आणि ते इतकी आमच्या अगोदर श्रीरामचंद्रची माणसं गेली, ते अर्धी राहिली, अर्धी इंडियात आली. गडबड झाली काय ते, त्यामुळे अतिशय स्ट्रिक्टली चेकिंग करत होते. त्यामुळे आम्हाला बरं, आमची मालवणी, त्यांची इंग्रजी, काय धोंडे पण कळा नाही. त्या कर्णिक सरांना विचारलं, <coughs> कशाला आहे? Yes, we are, we play. What is the name of play? भाई म्हणाले की it is the वस्त्रहरण. तर what is the meaning of वस्त्रहरण? तर म्हणाले, आता ह्या माझ्या वस्त्राचं मिनिंग काय सांगणार भाई? You know, something is wearless. Is it? We must see it. एक वेगवेगळे प्रश्न हो. गोप्याला विचारलं, तू कुठे बरं, कोकणी माणसाची सवय, तू कामाला कुठे आहेस? तर म्हणे मी तो माझगाव डॉकमध्ये होता, गॅरेजमध्ये कामाला आहे. तुला किती पगार मिळतो? तो म्हणलं मालवणी माणसाची एक स्टाईल आहे, सरळ कधी उत्तर देणार नाही. कापून बिपून काय 100 रुपये हातात पडतं, 5 रुपये, 15,000 रुपये देणार. हो, येस सर, फॉर्म भरतो, त्याला बाहेर बसवलं. प्राउंटर आमचा लवू कांबळी झालेला होता. तुझं लग्न झालं का? तर नाही. मग तुला इथले गोरी गोमटी पोरगी बनवून येईल तर करशील? होय म्हणलं, गुडघ्या बाथरूम लग्नच तयार आहे, म्हणजे ते रेडी असेल. असं करून करून तीन माणसाला बाहेर बसवलं. आणि परिस्थिती अशी झाली, सकाळी 7ला आमचं विमान गेलं, संध्याकाळी 7पर्यंत इमिग्रेशन ऑफिसर आम्ही वाट लावली. आणि ज्या विमानाने आम्ही संध्याकाळी सकाळी 7 वाजता पोचलो हिथ्रो विमानतळावर, त्याच विमानाने संध्याकाळी 7 वाजता त्या तिघांना स्पाय समजून परत पाठवून दिलं. विचार करा, आमचं काय झालं असेल. आणि मग काय झालं, तेव्हा प्रमोद नवलकर आमदार होते आणि बाळासाहेबांनी वस्त्रहरण 3 वेळा बघितलेलं होतं. बाळासाहेबांच्या कानावर ही गोष्ट गेली आणि मग बाळासाहेबांनी ब्रिटिश एम्बसीला असं सांगितलं की हे जे 3 कलावंत तुम्ही भारतात पाठवलेले आहेत, ते जर परत लंडनला तुम्ही घेऊन नाही गेलात तर ब्रिटिश एम्बसी आम्ही जाळून टाकू. 14 दिवस, 14 दिवस वाद चाललेलं होतं. आणि शेवटी मग 14व्या दिवशी 3, त्यातले 2 परत आले. ह्यांनी काय केलं होतं आमच्या पोरांनी, याचा मांदेल्याचा तिकला घालून वर गेले होते. गबो गबो.
आणि इतिहासात वस्ताना जे काय रेकॉर्ड केलं त्यातला तो एक रेकॉर्ड केलेला असा आहे की एकदा ब्रिटिश क्रॉस तुमचा बसला पासपोर्टवर, तो उठणार नाही, पण आमच्या दोघांनी तो उठवला आणि दबाव उघडा, what is this? तो मग बोलला, हे this is मांगडे ह्याचं मांदेलीचा तिकला. वास घेतला, हा हा माती गो गो चल चल चल. आता झालं काय, दुसरा प्रयोग होता, आम्हाला हॉल मिळत नव्हता आणि मोंडकरबाईंना पान खायची सवय होती. तिने काय केलं होतं, 22 दिवस पुरेल एवढा पान सुपारी तंबाखूचा स्टॉक, बरोबर, म्हणजे मालवणी माणसांना सवय आहे ती. आपला कुठे गेलो पैपाक ना तर ओला किंवा स्टॉक सुका स्टॉक आपल्या बरोबर नाही यायचा. मोंडकरबाईने ते केलं होतं. हॉल मिळेना आणि मग एकाच बिल्डिंगच्या पायरीवर बसली आणि शिरा पडेल तुमच्या हालावर, मी आपलं हळद बसतोय. बरं, तिथे कचरा टाकणं, घाण करणं हा राष्ट्रीय गुन्हा आहे. तिने पानाची शिराबिरा काढायला सुरुवात केली. ते गोरासाहेब उभा होते, बोलले, काय करते बाई? मस्तपैकी पानाच्या शिरा काढल्या, चुना लावला, काच लावला आणि तोंडात पान टाकलं. तो बघत राहिला गोरासाहेब काय करते, आणि रवण केलं, थुंकली. थुंकली ती लाल भडक थुंकली. तो गोरा म्हणतो, अरे very interesting, eating green and spitting red, what is this nonsense? हिरव्या खाऊन लाल कसं काय थुंकली? मोंडकरबाईने त्याका विचारलं, तुका व्हाया मा? होय होय, I want, I want. मग तिला पण तो विडा बनवला, दिला. आणि त्याला ती काय सांगते मोंडकरबाई, इटलंच ना मेला तर स्पीड. त्यांना सुपारी ते खाणारे चॉकलेट काय करणार, आणि तिने पण रवण केलं त्याने आणि तो पण तसा चुकला लाल, अरे I am spitting red. मग त्यावर मोंडकरबाईंनी जे कॉमेंट्स केली ना ती अत्यंत महत्त्वाची आहे. बघलास या माय गोऱ्यांनी आमच्या भूमीवर 150 वर्ष राज्य केले, आमच्या भूमीवर थुकून गेले. मी काय केलं, मी पण थुकले आणि त्या पण थुकू लावले. इथे थांबूया, आता कवी संमेलन आपण पुढे चालू करूया. तर त्यांनी सगळे पट्टे सोडून टाकले, हवाई बांधायला लागले. आणि मोंडकरबाई आमच्या ना जवळजवळ 100 पौंडाच्या वर होतं होतं. हां, द्रौपदी काकू वस्त्रणातली, तर ती अशी ना बसल्या ते चुळबुळ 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 करत होती. हवाईनं बघितलं हिला काहीतरी गडबड दिसते हिच्या बाबतीत. ती गेली जवळ, तिच्या बाजूला संजीवनी जाधव बसली होती, म्हणजे मंजुळाबाई. मग shall I help you madam? तर मोंडकरबाईने संजीवनी जाधव काय विचारलं, दात चिटकून गुडघ्या काय विचारताय हवाई तुमचा गुडघ्या. अगो तुमचे कमरेक पट्टो बांधूक मदत करू काय असा त्या विचारता. मोंडकर काय बोला, त्याच्या तोंडावर शिरा घाल. अगो या खुर्चीत इतका मी गट बसलेला असय, विमान जरी उलटा पालटा झालं काय मी काही पडूच आहे ना.
सुलोचना म्हणून तर द्रौपदी पाहिलं असेल काय लोक, द्रौपदीची भूमिका, द्रौपदीची भूमिका. तर नाही तो मागाशी म्हटलं आयवान ती बोलत ती काय जाऊन विचार काय जाऊ नको नको तर माय जाई खेत्री म्हणजे कोपच्यात घेऊन जाते. गंमत कशी झाली, मग मला तुम्ही माझ्याबरोबर चला म्हणून तो गेलो, म्हणजे संडास गेलो आणि मला सांगितलं हय तुम्ही बाहेर हयत थांबा. कित्याक रे विमान पडला तर म्हणतो माका कोण बाहेर काढील. अरे मला विमान पडला की माका आधी कोण बाहेर काढील. आणि तुम्हाला सांगतो तो आतमध्ये गेला आणि पटकन बाहेर आलो. अरे माय झालं काय झालं, कळली होती ना शिरा पडो कसली कळणी कसला काय काय झालं अहो ना. <clears throat> मी ना खयच्या तरी बटनाक माझं कोपर लागलो, ते फळा फळा साबणाच्या वड्या पडूक लागल्या, माका वाटलं इमान बिमान पडता की. <clears throat> आणि टेक ऑफ व्हायच्या अगोदर पट्टे बांधा सांगितले, ॲक्शन होती, पट्टे बांधा, हवाई सुंदर पट्टे बांधा वगैरे असेल तर ती काही एकदम सोपी कृती आहे ना. काही लोकांनी पट्टे बांधले होते, म्हणजे जवळजवळ 40-45% लोकांनी पट्टे कलावंत पट्टे बांधले होते. पण आमच्या कलावंतांना जेव्हा कळलं की ज्यांना पट्टे बांधता येत नाही त्यांना हवाई सुंदर आहे पट्टे बांधायला मदत करतायत, माया ह्यांनी सगळ्यांनी पट्टे सोडून टाकले. काय भाग्यवान आम्ही, जगातली सर्वश्रेष्ठ सिंगापूर एअरलाईन्स आमच्या वाट्याला लागली. आणि डॉक्टर म्हणाले हे बघा सिंगापूर एअरलाईन्समध्ये सगळ्या हवाई देखण्या असतात, सुटाबुटात जर तुम्ही गेलाच नाही ना तुमका हवाई सुंदर काय भेटू विमानात घेवचे नाही, तर सगळ्यांनी सूटबूट शिवायचे. 35 रुपये नाईट ठेवा. मग कोणात तरी कोट, कोणात तरी बूट, कोणात तरी सूट असा करून उदार उदार आम्ही शिरलो. आणि काय व्हायचं, आम्ही 22 जण होतो, मधुभाई आमच्याबरोबर होते, आमचे ग्रुप लीडर म्हणून <clears throat> आणि वाटाडे म्हणून. आणि आम्ही काय ST 1980-84ची गोष्ट आहे, ST शिरायची सवय ना कोकणी माणसात, एक बोललो की झालं नसायचे फा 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 फा. आणि या बाजूला गोरा ब्रिटिश महिला वर्ग बसला होता आणि एक बोलला की आमच्या, आणि त्यांनी बघितलं <clears throat> बायका ज्या होत्या ना त्या घाबरल्या, हवाई सुंदर पण घाबरल्या, टरकल्या. आणि ह्या काय खरा दिसणार नाही यांचं, कारण काय झालं होतं, आम्ही जे सूट घातले होते ते आम्हाला सूट होत नव्हते.
त्यांना म्हटलं हे प्रवासी नसून हे अतिरेकीच असणार. आणि डॉक्टर घाणेकर म्हणाले होते की सिंगापूर एअरलाईन्समध्ये त्या हवाई सुंदऱ्या आपल्या नाजूक हाताने तुम्हाला रेड वाईन फ्री देणार, हवी तेवढी पिऊन घेवा. आता विमानात शिरल्यापासून ना सगळ्यात रेड वाईन कधी येतली, रेड वाईन कधी येतली. इतक्यात तो गोप्या आमचा दिलीप कांबळी काम करायचा, तो माझ्या मागे बसून होतो. आणि एक हवाई सुंदरी आली मस्त टाका सगळ्यांचा नजर. मला खरं सांगतो, आयुष्यात इतक्या सुंदऱ्या एकाच वेळेस बघण्याचे आमच्या बरोबर कधीच नव्हते. सगळे भुजावले होते, भुजावले, येडेपिशे झाले होते सगळे. ते ट्रेमधून 3 तास बहुतेकांनी विमान प्रवास प्रत्येक ट्रेमधून आले. बरं, त्याच्यामध्ये पांढऱ्या पुड्या आणि लाल पाणी. आणि विचार, you want coffee or tea, you want coffee or tea. तो दिलीप काय सांगतो, I don't want coffee, I want tea. म्हणजे हवाई सुंदर. पुन्हा चर्चेचा विषय चालला आहे, रेड वाईन कधी येतली, रेड वाईन कधी येतली. आणि दिलीपला काय कळलं नाही, लाल पाणी होतं आणि पांढऱ्या पुड्या. तुमच्या गव्हाणकरून ह्या पुडियांचा काय करू जा, मी उत्तर देऊच्या आतमध्ये त्याने का सगळ्या पुडिया फोडल्या, लाल पाण्यात मिसळल्या आणि आचमन करून टाकलं. आणि काही वेळाने रेड वाईन, तर रेड वाईन पिसाळले सगळे एकदम, एकावर एक, एकावर एक, एक. हवाई, अहो, what you doing man, what how is you, why किती पितोय तू, पितोय तू, काळजी करू, मी आहे ना, कंट्री बद्दल सगळे. आणि दिलीपचं काय झालं, त्या लाल चहाच्या पाण्यामध्ये मिठाबरोबर साखर, साखरेबरोबर मीठ पण गेलं होतं, पोटातला ढवळून त्याच्या रेड वाईन. तर मला विचारलं, गव्हाणकरांनो पोटात ढवळूक लागला आता. त्या पत्रातली ओळ न ओळ छापली आणि शिवाजी मंदिरला जिथे 10 रुपयाची तिकीट बुकिंग व्हायचं, म्हणजे 10,000 पण बुकिंग नाही व्हायचं, तिथे 10 रुपयाचं तिकीट समोर प्लाझा टॉकीज आहे, त्याच्यासमोर 100 रुपये ब्लॅकने जायला लागलं. पु ल देशपांडे, पु ल देशपांडे या परिसराचा स्पर्श झाला वस्त्रणाला आणि वस्त्रण जोरात चालायला लागलं. बघता बघता 800 प्रयोग झाले, 1000 प्रयोग झाले. आणि आमच्या डोक्यात असा विचार आला की बाबा त्यावेळेस <clears throat> Marathi नाटकांची लाट फॉरेनला जाण्याचा विचार होता. मच्छिंद्र बोलला, गव्हाणकरांनो आपण वस्त्र किती घेऊन जाऊया, इथे घेऊन जाऊया नको, म्हणजे पैसे कसे आणूचे. आणि हे आम्ही लक्ष्मी विलास हिंदू हॉटेलमध्ये मिसळ भात लंडनच्या गप्पा, हातात ना पैसो, पण जिद्द एक होती मालवणी माणसाची. कोकण मराठी साहित्याच्या व्यासपीठावरून बोलतो मी.
मग बोला काय करूया? मग आमच्या डोक्यात विचार आला की 1000 प्रयोग होईपर्यंत मराठी रंगभूमीवर सगळे दिग्गज नट म्हणजे काशीनाथ घाणेकर, अशोक सराफ, सचिन, सगळ्यांनी 10-10 5-5 वेळा नाटक बघितलं, पाहिलेलं होतं. तर म्हटलं आपण एक करूया, हे जे सगळे दिग्गज कलावंत आहेत यांना पाहुणे कलाकार म्हणून जर आपण घेतलं आणि एखादा प्रयोग षण्मुखाला लावला तर कसं काय होईल? ही आयडिया लोकांना आवडली. बोला पहिलं कोण धरायचं? <coughs> मग काशीनाथ घाणेकरकडे गेलो. डॉक्टरना म्हटलं, डॉक्टर आमका लंडनला जायचं. डॉक्टर चिपळूणचे, अर्धवट मालवणी, सगळ्या जगाला फुलफुली असं अशी त्यांची. तर डॉक्टर आमका लंडनला जायचं असं, तर किती पैसे हवे? डॉक्टर आम्हाला पैसे नव्हे, आम्हाला तुम्ही हवे, म्हणजे कृष्णाच्या स्टाईलने. तर म्हणे काय नक्की काय हवं? तर म्हणे आमच्या वस्त्र नाटकामध्ये तुम्ही भूमिका करायची. डॉक्टरांनी पॉज घेतला, हे बघा मी भूमिका करीन, पण मी प्रमुख भूमिका करत मला दिली तरच मी या नाटकामध्ये काम करीन. आता आमच्या पोटात गोळा आला. पांडुताच्या सरपंच ही म्हणजे फोडफोड करणारी भूमिका. बोल डॉक्टर तुम्ही तात्या सरपंचाची भूमिका करता? पुन्हा पॉज घेतला. तू लेखक आहात ना? बोल हो. यात प्रमुख भूमिका कोणती आहे तुम्हाला माहिती नाही? मी काय काय संभ्रमात पडलो, काय उत्तर देणार? तो म्हणे वस्त्रहरण कोण करतो? पण दुःशासन. मग तीच मेन भूमिका आहे. आणि त्या भूमिकेला फक्त एकच वाक्य होतं, अगं भर मयसभेत माझा अपमान झाला होता तर मला फिटी फिटी हसली होतीस ना का, आता भोग आपल्या कर्माची फळं. म्हणलं हेच भूमिका मी करणार. आणि तुम्हाला सांगतो रसिक हो, डॉक्टर घाणेकरांनी होकार दिल्याबरोबर नाना पाटेकर, अशोक सराफ, सचिन पिळगावकर, बाळ धुरी, दिलीप प्रभावळकर, विनय आपटे वगैरे सगळी कौरव पांडव सगळे तयार झाले. आणि विशेष म्हणजे द्रौपदी काकूच्या भूमिकेत विजय चव्हाण, द्रौपदी काकू. आणि सांगतो षण्मुखानंद हॉलमध्ये प्रयोग जाहीर केला आणि जाहीर केल्याबरोबर 3 तासात 3500 तिकीटं विकली गेली. 3 तासात 3500. आणि प्रयोग नाना पाटेकरने 100 तिकीटं घेतली होती, आपले हे काशीनाथ घाणेकरांनी 100 मित्रांसाठी घेतली होती, आम्हाला मदत व्हावी म्हणून. आणि सगळं ओव्हरपॅक. आणि प्रयोग सुरू व्हायला मी विंगेत उभा होतो आणि घाणेकरांनी माझ्या आता गवाणकर म्हणून माका प्रॉम्प्टिंग करावं. अहो म्हटलं 1.5 वाक्य आहे, तुम्हाला काय प्रॉम्प्टिंग करा? अहो गळ्यामध्ये हाऊसफुलचा बोर्ड घालून जन्माला आले तुम्ही, तुम्हाला काय प्रॉम्प्टिंग करणार? अहो नाही हो, फुलं काय म्हणाले, या नाटकात मला भूमिका हवी होती, इतकं जबरदस्त नाटक आहे. आणि इतक्यात एक पोलीस ऑफिसर युनिफॉर्ममध्ये, मग असे आले तसे युनिफॉर्ममध्ये आले आणि तुमचं गव्हाणकरांनो आज ना बायको माका घरात घेवची नाही, मला काय प्रॉब्लेम आहे? तसं नाही हो, माझ्यासमोर ब्लॅकची तिकीटं विकली गेलेली आहेत चंदू राणेंची, 2 तरी तिकिटी मला काय तिकीट द्या. आणि घाणेकर समोर डॉक्टरांनी खिशात हात घातला, म्हणाले की 2 तिकीटं घ्या तुम्ही. लगेच त्या इन्स्पेक्टरने खिशात हात घातला पैसे देण्यासाठी. डॉक्टर काय म्हणाले, <clears throat> काय इन्स्पेक्टर साहेब, युनिफॉर्ममध्ये असताना आम्ही सहसा पोलिसांकडून पैसे घेत नाही. आणि त्या प्रयोगाला वसंतदादा मुख्यमंत्री होते, वसंतदादा पाटील, लता दिदी, लता मंगेशकर प्रमुख पाहुण्या होत्या. ज्या ज्या वेळेस साहित्य संघात प्रयोग असायचा सगळे मंगेशकर घराणा तिकीटं काढून बसायचे, जसं दळवींचं म्हणायचं तिकीट काढून बसायचे. आणि लता दिदी उभ्या राहायला भाषण करायला म्हणाले, कोकणी आणि कोकणी, कोकणी आणि कोकणी या जुळ्या बहिणी आहेत. आज हे म्हणे लाल डब्याच्या एसीतून प्रवास करणारे कलावंत लंडनला जातात वस्त्रहरण करायला, पण तिथे गेल्यावर या लोकांना वस्त्रहरण करण्याची वेळच येणार नाही. का? तर तिकडच्या बायका म्हणे अगोदर तोकडे कपडे घालतात. भूषण हा पुरस्कार सरकारने द्यायला हवा, मलाही ते पटतं, पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन मला असं वाटतं की भाईने 1990 साली कोमसापची ही स्थापना केली. आज त्या संमेलनाचा मला आपण अध्यक्ष केलेला असाल. ही भूमी सावंतवाडी ह्या भूमीला एक ऐतिहासिक असा वारसा आहे. आज त्या भूमीत माका तुम्ही साहित्य संमेलनाचो अध्यक्ष केलास म्हणून मी तुमचो माप माप आभारी असाय. भाईने मालगुंडला केशवसुतांचं स्मारक बांधलं. केशवसुतांची तुतारीचा आवाज अखंड भारतभर भाईंमध्ये गेला आणि एका कवीच्या तुतारीचा निनाद संपूर्ण देशभर पसरल्यामुळे भारत सरकारला तुतारी नावाची रेल्वे सुरू करावी लागली. या कवी इथे आपण कवी सगळे बसल्यात म्हणून आम्ही सांगावं वाटतं. म्हणून मला काय वाटतं, एका साहित्यिकाचा कवीचा आवाज एका साहित्यिकाने भारतभर पसरवला म्हणून भाईंना ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळायला हवा असं मला मनापासून वाटतं. दुसरं असं, आता नितेश राणे नाहीत, अतिशय छान छान सुंदर असं भाषण केलं त्यांनी, साहित्यिकाच्या स्टाईलने भाषण केलं. ते आता आपल्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आहेत. कोकणाला आता सुगीचे दिवस आले, कारण आपल्या कोकणामध्ये एकाच वेळीस एका राज्याचे 4 पालकमंत्री आहेत.
सिंधुदुर्गामध्ये निलेशजी राणे आहेत, रत्नागिरी आमचे उदयजी सामंत आहेत, ठाण्याला ठाणेदार एकनाथजी शिंदे आहेत उपमुख्यमंत्री, आणि आमच्या मुंबईला आमचे खास मित्र शेलार साहेब, आज डॉक्टर म्हणजे ॲडव्होकेट एस एस शेलार, ते उपनगरातले, मुंबई उपनगरातले पालकमंत्री आहेत. मुंबई उपनगरातले पालकमंत्री आहेत म्हणजे काय माहिती आहे, गिरणी बंद पडल्या, गिरणगाव खाली झाला आणि सगळी मराठी माणसं उपनगरात जाऊन गेली. म्हणून माका वाटता आशिष शेलारांना पालकमंत्री, उपनगरातलं पालकमंत्री असा माका वाटतं. मध्ये मी एक पोवाडा लिहिला होता 1967 साली मार्मिकमध्ये. <clears throat> तो थोडक्यात मी येतो, त्याच्या लंडनच्या प्रवासाकडे येतो. कवी माझ्या बाजूला बसले म्हणून मला थोडी फुलशी आहे सांगायची की शिवबाचा राज्य होता तवा इथं फेटा होता. हा 1937ची गोष्ट आहे, मार्मिकमध्ये वाढ. शिवबाचा राज्य होता तवा इथं फेटा होता, फेट्यामध्ये अक्कल होती मराठ्यांची, टोपी घाली, फेट्यामध्ये अक्कल होती मराठ्यांची, फेटा गेला टोपी आली, टोपी मागून दाढी आली, दाढी मागून लुंगी आली केरळमची. सदवानी अडवाणी बोलण्यात गोडवानी, सदवानी अडवाणी बोलण्यात गोडवानी, इमलेबाईन मुंबईत बसल्या ती, मराठ्याला काम नाही, राहायला जागा नाही, म्हणून उपनगरात जाऊन राहते ती, म्हणून ते उपनगरात ते पालक. असो, लंडनचा प्रवास <clears throat> वस्त्रहरणाचा. आम्ही वस्त्रहरण पूर्वी चालत नव्हतं. 60 प्रयोग होईपर्यंत मनोहर नरे तेव्हा निर्माते होते इथे, 60 प्रयोग होईपर्यंत वस्त्रहरण 60,000च्या कर्जात होतं. आणि मग निर्मात्याने असं ठरवलं की बाबा प्रेक्षक येत आहेत, हसत आहेत, पण बुकिंगच होत नाही, म्हणून शेवटचा प्रयोग करायचं ठरलं. आता शेवटचा प्रयोग असं ठरवलं की या नाटकाचा कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी कडवलेट करायचा. तर चांगल्या ठिकाणी म्हणजे कुठं? पुण्यनगरी, पुण्याला. आणि म्हणून पुण्याला शेवटचा प्रयोग करायला ठरलं, निर्मात्याने ठरवलं, <clears throat> Machhindra पाणथ्याचे सरपंच. आणि आमच्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने म्हणाला, आम्हाला टिळक स्मारक मंदिर पुण्याचं हे थिएटर मिळालं. आता टिळक स्मारक मंदिरचा प्रेक्षक हा अतिशय चोखंदळ प्रेक्षक, गुदगुल्या केल्या तरी हसणं नाही, अशा ठिकाणी आम्हाला प्रयोग मिळाला. आणि म्हटलं आज आमचा कडे होतो आणि बघितलं मी विंगेतून तर पहिल्या रांगेमध्ये <clears throat> पु ल देशपांडे, वसंतराव देशपांडे यांच्या तीन मित्र, असं भाईंचे पु ल देशपांडेंचे 12 मित्र तिकीट बांधून बसले होते. मच्छिंद्र म्हटलं हो आपलं आजचो शेवटचो दिवस हा, शेवटचो प्रयोग आहे, पण काय करा, यांका जरी अंशीचो गोवनी माहिती आहे नाही काय, कसं भेटगुजी करा, पण ते करा काहीतरी. आणि तुम्हाला सांगतो, मी विंगेतून बघत होतो, <clears throat> अखंड महाराष्ट्राला बरगड्या मोड्यापर्यंत हसवणारे भाई अक्षरशः पोट धरून हसत होते. म्हणजे आपलं जिंकलो, प्रयोग संपला. आणि टिळक स्मारक मंदिराचा रंगपाट वरती आहे, पोटमाळ्यावरती, आणि भाई पोट करत होते. म्हणजे लेखक काय असेल, लेखक काय असेल. तर मी असा वळतरी बाजूला उभा होतो. मच्छिंद्र म्हणाला, हे काही घ्यायचं येवा. म्हणजे गव्हाणकरांनो, ह्या तुमचा नाटक बघून ना हसून हसून जादा दुखूचा सगळा दुखलेला असा. फक्त ही मालवणी कोंबडी ना माका बिन गरम मसाल्याशिवाय खाल्ल्यासारखी वाटली, तर त्या शिव्या नव्हत्या त्याच्यामध्ये. आणि 8 दिवसांनी मला पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये तुम्हाला सांगतो रसिको, इतकी विशेषण होती, इतकी विशेषण होती की मराठी रंगभूमीला नेसवलं अस्सल अस्सल भरजरी वस्त्र, अस्सल देशी थाट. आणि शेवटचं वाक्य होतं <clears throat> की हे नाटक बघण्यापेक्षा यात मला छोटी भूमिका मिळाली असती, मी स्वतःला भाग्यवान समजतो.